काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, आजपासून आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणा पावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. नऊवारी पैठणी नेसलेल्या त्या दोन स्त्रियांनी त्या चिमुरड्या बालिकेस तीन वेळा त्या पाळण्याभोवती फिरवले व प्रत्येक फेरा पूर्ण झाला की त्या कुणी राधा घ्या, कुणी सीता घ्या हे वाक्य दोघी मिळून म्हणत. पाळणा नाना तऱ्हेच्या फुलांनी सुशोभित केलेला होता. त्यामुळे खूप जपून त्या दोघी मुलीला पाळण्याभोवती फिरवीत होत्या. तीन वेळा वरील वाक्य म्हणून पूर्ण होताच मंडपात एकदम शांतता पसरली. मुलीचे नाव काय ठेवतात ते ऐकू यावे म्हणून मंडपातील गर्दीने काही क्षणापुरता अवघा कोलाहल थांबवला. खरे तर बारशाचा हा कार्यक्रम वाड्यातच चौकात होणार होता. पण एवढी मंडळी चौकात मावणार नाहीत म्हणून वाड्याबाहेरील पटांगणात भला थोरला मंडप घातला होता. मंडपाच्या डोक्यावरील फुलांचे गुच्छ वाऱ्याबरोबर झोके घेत होते. पानांच्या पताकासुद्धा त्यांना प्रतिसाद देत होत्या. मंडपाचे सारेच खांब केळीच्या खुंटामागे लपले होते. गोपजीपंतांचा लोकसंग्रह दांडगा, त्यामुळे मुलीला देण्यासाठी काही वस्तू घेऊन अनेक परिचितांची मंडपात भाऊगर्दी झाली होती. मुलगी मोठी गोड आहे. आईसारखीच गोरी आहे. नाकीडोळी मात्र बापासारखीच तरतरीत आहे हो. मोठी शांत आणि सुलक्षणी आहे. रडत नाही म्हणे मुळीच. महिला वर्गात ही पारंपरिक चर्चा सुरू होती. त्यामुळे त्या सुशोभित मंडपात एकच गलका कोलाहल झाला होता. पण कुणी राधा घ्या, कुणी सीता घ्या असे तिसऱ्यांदा म्हणताच सारेजण आपोआप गप्प बसले. निळ्या रंगाची भरजरी शाल पांघरलेली एक मध्यमवयीन स्त्री थोडी पुढे आली. सर्वांचे डोळे तिच्याभोवती फिरले. वेणाला पाळण्यात ठेवा, ठसठशीत आवाजात ती स्त्री म्हणाली. ती वेणाची आई होती. राधिकाबाई हे तिचे नाव. अन वेणाच्या वडिलांचे नाव होते गोपजीपंत देशपांडे. गोपजीपंत देशपांडे हे कोल्हापुरातील मान्यवर गृहस्थ होते. भरपूर शेती होती. दारात चार सहा गायींचा गोठा होता. भली थोरली बैलगाडी होती.
पंचांग सांगणे, ज्योतिषाची जुजबी माहिती देणे, दुसऱ्यांची पत्रं लिहून देणे, अडल्या नडलेल्याच्या मदतीस धावून जाणे या विविध गुणांमुळे गोपजीपंतांचा लोकसंग्रह खूप वाढला होता हे तर खरेच, पण त्याहीपेक्षा दर चातुर्मासात ते कोणतातरी ग्रंथ निरूपणास घेत व वाड्यातील अन परिसरातील माणसांना वाचून दाखवीत, जरूर तेथे विवेचनही करत. या ग्रंथाच्या निमित्ताने गोपजीपंतांनी समाजातील सर्व थरातील माणसे जोडली होती. या सर्व माणसांचा गोपजीपंत हा श्रद्धेचा, आदराचा विषय होता. गोपजीपंतांना गृहिणी म्हणून लाभलेल्या राधिकाबाई अत्यंत सुस्वभावी, सुस्वरूप अन मनमिळाऊ होत्या. त्या आदर्श पतिव्रता होत्या. घरकामात कमालीच्या दक्ष होत्या. वेणाच्या आधी झालेली दोन्ही तिन्ही अपत्ये अल्पायुषी ठरली. त्यामुळे राधिकाबाई मनाने दुःखी कष्टी होत्या. घरात पैसाअडका भरपूर होता. त्यामुळे वेणा म्हणजे त्यांचे जीवनसर्वस्व होते. त्या दोघा पतीपत्नींच्या साऱ्या आकांक्षा, सारी स्वप्ने वेणाभोवती केंद्रित झाली होती. मोठ्या थाटामाटात त्यांनी तिचे बारसे केले होते. देशपांड्यांच्या वाड्यात तर त्या दिवशी कुणीही घरात चूल पेटविली नाही. सारी माणसे जेवायला गोपजीपंतांकडेच होती. दहा बारा बायका भराभर लाडू वळत व ते मोठाल्या परातीत टाकत होत्या. देशपांडे कुटुंबच मुळी अजातशत्रू होते. त्यामुळे सारेजण आपल्या घरातलेच कार्य असावे अशा तळमळीने सहकार्य देत होते. गोपजीपंतांनी ठायी ठायी पेरून ठेवलेले प्रेम मदतीच्या रूपाने सर्वत्र उगवत होते, पसरत होते. वेणाला या साऱ्याशी तूर्त तरी काहीच कर्तव्य नव्हते. वेणाला पाळण्यात ठेवा म्हटल्यावर क्षणभरच ती पाळण्यात होती. त्यानंतर मग निजेपर्यंत ती सतत कुणाच्या ना कुणाच्या खांद्यावर होती किंवा मांडीवर होती. त्या दिवसाच्या त्या वेगळेपणाची तिने दखलही घेतली नसावी. ती रोजच्या सारखीच शांत, प्रसन्न, गोंडस होती. काहीशी निर्विकार होती. कुतूहलशा नजरेने ती सारे विश्व न्याहाळत होती. पुन्हा पुन्हा ऐकू येणारे आवाज मनाशी जुळवीत होती. कुठे काही जुळल्यासारखे वाटले की गोड हसत होती. वेणाची ही निरागस बाललीला हा राधिकाबाईंना सर्वकाळ चिंतनाचा विषय झाला होता. वेणाला कुठे ठेवू अन कुठे नको असं त्यांना होई. त्यांचा दिवस उगवत असे तो वेणाच्या कौतुकाने अन दिवस मावळत असे तोही वेणाच्या कौतुकाने. वेणा, चिमुरडी वेणा, धाकुटली वेणा हेच त्यांचे दैवत झाले होते. असो.
साधक हो, परमपूज्य वेणास्वामींवर बालपणीच झालेले रामभक्तीचे संस्कार आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.